पोट्या, अय पोट्या. काय आहे? जरा आटपून बैस, पोरगी पाहायला जायचंय आपल्याला.
अरे ठेपा कुठलचा आहे?
ओ बाबा, दलालानं आणला येऊ ठेपा. दलाल म्हणजे कोण हो डॅडी? अरे लग्नाचे ठेपे आणणाऱ्याला दलाल म्हणते. को डॅडी, तुम्ही बी माझ्यासाठी लय मोठे लग्नाचे ठेपे आणले होते, मग तुम्ही बी चांगले मोठे दलाल आहे. हराम खोरा, आमुषाची पैदास, तुला झाल्या झाल्या इकून टाकलं असतं तर पुरलं असतं.
अरे लहान आहे त्यो, त्याला नाही समजत अजून एवढं.
काय चला आणि लग्नाच्या आधी दोनदा बाप होता होता राहिला यो. मागच्या वर्षी लग्न लावून दिलं असतं याच तर एका वर्षात दोन पोरं पैदा केले असते ना. एका वर्षात दोन पोरं कशी पैदा होईन? मग लग्न बकरीशी लावून देत होते का? सहा महिने लग झोप. अरे बिघडेल फाळीच्या, एकदाच दोन पोरं बी होऊ शकते ना जुडवा. अरे हे तर माझ्या दिमागात आलंच नाही. त्याच्यासाठी दिमाग तर पाहिजे.
करे टकल्या, कशी के मग पोरगी?
लंब्या केसाची, दोन डोळ्याची, दोन हाताची आहे.
तो गोळ्या आटपेले करे सडेल दिमागाच्या. मी विचार राहिलो पोरगी संस्कारी आहे का?
ते दलाल सांगन ना. पोट्या, वजरीनं अंग घासून काढ, चमकला पाहिजे चांगला. घासू घासू अंगाची कातडी काढू का? अरे येड्या, पंधरा दिवसातून एकदा आंघोळ करतो तू, वास तो अंगाचा.